ब्रेकनंतर तुमचं स्वागत आणि यावेळेला एक मोठी बातमी येते ती म्हणजे supriya sule या अजित पवारांच्या घरी पोहोचल्या आहेत. अजित पवारांच्या भेटीसाठी supriya sule त्यांच्या घरी गेल्या आहेत. supriya sule या काटेवाडीतल्या अजित पवारांच्या घरी पोहोचल्या आहेत. मतदान केल्यानंतर supriya sule या अजित पवारांच्या भेटीला गेल्या आहेत. त्यामुळे या घडीची ही सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल. ajit pawar हे सध्या काटेवाडीमध्ये आहेत मतदानासाठी. आज मतदान त्यांनी सकाळीच केलंय. supriya sule यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र मतदान केल्यानंतर supriya sule या अजित पवारांच्या घरी भेटीसाठी गेलेले आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी. खरं तर supriya sule आणि ajit pawar यांच्या पत्नी लोकसभा निवडणुकीतल्या एकमेकींच्या प्रतिस्पर्धी आहेत. मात्र हे सगळेजण एकाच कुटुंबातले आहेत हे मात्र मान्य करावंच लागेल आणि त्यामुळे supriya sule या अजित पवारांच्या घरी नेमक्या कशासाठी आज मतदान केल्यानंतर गेल्या आहेत याचं कारण तर आपण जाणून घेऊच. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी ही म्हणावी लागेल. मतदान केल्यानंतर बारामतीतल्या काटेवाडीतल्या अजित पवारांच्या घरी त्यांच्या भेटीसाठी supriya sule दाखल झाल्या आहेत. आज सकाळीच ajit pawar आणि त्यांच्या कुटुंबियांनी मतदान केलं आणि त्यानंतर आता supriya sule या अजित पवारांच्या घरी गेल्या आहेत. नेमकं कारण काय यामागचं, अधिक माहितीसाठी जाऊया थेट बारामतीतून आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्या सोबत जोडले गेलेत. वैभव, काय कारण भेटीमागचं या?
नेमकं कारण काय ते कळू शकलेलं नाही, मात्र कदाचित त्या अजित पवारांच्या मातोश्री ज्या आहेत आशाताई पवार त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलेल्या असू शकतात अशी माहिती मिळते. आता ही जाणीवपूर्वक supriya sule यांची काही खेळी आहे का याबाबत सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यांच्या
वैभव बोला.
supriya sule ज्या आहेत त्या मतदानाला आल्या म्हणून त्यांचा आभार मानण्यासाठी गेलेले होते असं त्या ajit pawar यांच्या निवासस्थानाच्या बाहेर supriya sule सांगतायत. सध्या अचानक त्या कशासाठी
वैभवशी आपण संपर्क साधूयाच, कारण ते सध्या बारामतीमध्ये आहेत आणि तिथे ज्या काही घडामोडी घडतायत ते म्हणजे ajit pawar यांच्या काटेवाडीतल्या निवासस्थानी supriya sule सध्या त्यांच्या भेटीसाठी गेल्याचं कळतंय. आज 7 मे रोजी निवडणूक आहे, बारामतीसाठी मतदान आज पार पडतंय आणि एकमेकींच्या प्रतिस्पर्धी आहेत राजकारणातल्या आणि लोकसभेतल्या या दोघी जणी supriya sule आणि सुनेत्रा पवार. मात्र आज मतदान झाल्यानंतर बारामतीत काटेवाडीतल्या अजित पवारांच्या घरी supriya sule पोहोचल्या आहेत. आता नेमकं कशासाठी, तर एक अंदाज लावला जातोय तो म्हणजे ajit pawar यांच्या मातोश्रींचे आशीर्वाद घेण्यासाठी supriya sule पोहोचल्यात का असं एकीकडे बोललं जातंय. मात्र खरं कारण काय, अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडे. विशाल, काय कळतंय?
श्वेता, आत्ता जी आपल्याला माहिती कळते ते म्हणजे supriya sule या थेट ajit pawar यांच्या घरी गेलेल्या आहेत. काटेवाडी या ठिकाणी ajit pawar यांचं निवासस्थान आहे. सकाळी त्याच मतदान केंद्रावरती ajit pawar यांनी मतदान सुद्धा काटेवाडीत केलं होतं आणि आता ajit pawar यांच्या घरी supriya sule ह्या गेल्या होत्या असं कळतंय. जी माहिती आपल्याला मिळते ती अशी आहे की पवार यांच्या मातोश्रींचे आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून ह्या त्यांच्या काटेवाडी येथील त्या मात्र एकंदरीत जर आता आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर ज्या पद्धतीनं बारामतीतील जी राजकीय स्थिती आहे या स्थितीवरती ही भेट अधिक महत्त्वाची आहे.
बरोबर आहे विशाल थोडंसं थांबवते, पुन्हा आपण वैभव सोनावणे यांच्याकडे जाऊयात. वैभव, काय कळतंय या भेटीमागचं कारण?
supriya sule ज्या आहेत त्या अजित पवारांच्या मातोश्री ज्या आहेत त्या त्यांना आशा पवार यांनाच भेटायला गेलेल्या होत्या. त्या मतदानासाठी आल्या म्हणून त्यांचे आभार मानण्यासाठी supriya sule तिथे गेलेले होते. मतदान कुणालाही जरी केलेलं असलं तरी आपला काही रोष नाही असं supriya sule त्यांना म्हणाल्यात. गेले 8 ते 15 दिवस त्या मतदानाला येणार नाहीत अशी कुटुंबामध्ये चर्चा होती. जो कौटुंबिक राजकीय कलह रंगलेला होता त्यात कुणाच्याही एकाच्या बाजूने आपल्याला जायचं नाही अशी भूमिका ajit pawar यांच्या मातोश्री यांनी घेतलेली होती आणि त्यामुळेच त्या गेल्या आठवडाभरात कोल्हापूर आणि पुणे इथं मुक्कामी गेलेल्या होत्या. ajit pawar यांनी सकाळी कारण सांगितलं की कुटुंबातला एक कार्यक्रम होता त्यासाठी त्या गेलेल्या होत्या. मात्र अजित पवारांच्या सोबतच त्या बारामतीमध्ये आल्या आणि ajit pawar आज सकाळी सिम्बॉलिक प्रेझेंटेशन म्हणून त्यांना स्वतः घेऊन आले मतदानासाठी आणि मतदान करायला लावलं. या सगळ्या प्रक्रियेवरती supriya sule यांनी त्यांची भेट घेऊन तुम्ही मतदानाला आलात याचा आनंद झाला, मतदान कुणालाही करेना पण सुदृढ लोकशाहीसाठी पवार कुटुंबातल्या कोणीतरी मतदान न करणं हे योग्य नव्हतं. तुम्ही येऊन मतदान केलं त्याबद्दल त्यांनी त्यांचे आभारही मानले आणि स्वतःसाठी आशीर्वादही मागितले अशी माहिती मिळते.
बरोबर. आणि वैभव, एक प्रकारे राजकारण वेगळ्या बाजूला, मात्र अजित पवारांनी ज्याप्रमाणे सकाळी प्रतिक्रिया देताना सांगितलं की जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमच्या मातोश्रीच तुमच्या विरोधात असल्याचं जे काही आरोप होत होते तर त्यावेळी ते म्हणाले होते की ती माझी आई आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी सुद्धा एक प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला की ती माझी सुद्धा काकी आहे म्हणून.
बिलकुल बिलकुल त्याच पद्धतीनं हे जे पॉलिटिकल मायलेज मिळवण्याचा प्रयत्न आहे तो इथं सुप्रिया सुळेंचा दिसून आलाय. कारण इतके दिवस अजित पवारांबरोबर कुणीही नाही असं आणि त्यांचे सख्खे बंधू जे आहेत ते सुद्धा शरद पवारांच्या सुप्रिया सुळेंच्या बाजूला होते. आजही सकाळी मतदानाला येताना ajit pawar वगळता बाकीचं सगळं कुटुंब supriya sule या एकत्रित घेऊन आलेल्या होत्या. तिच्या काकी असतील किंवा चुलत भाऊ असतील या सगळ्यांना एकत्रित घेऊन आलेल्या होत्या. केवळ अजित पवारांच्या मातोश्री ज्या आहेत त्या अजित पवारांच्या सोबत आलेल्या होत्या. त्याच्यामुळे वेगळा काही मेसेज जायला नको म्हणून काटेवाडीच्या घरी supriya sule यांनी जाऊन त्यांची भेट घेतली आणि आपली सुद्धा ती चुलती आहे हे दाखवून द्यायला supriya sule विसरलेल्या नाहीत.
बरोबर आहे. म्हणजे या भेटीमागचा फक्त उद्देश हाच होता वैभव की एखादी वृद्ध व्यक्ती मतदानासाठी आवर्जून मतदान केंद्रापर्यंत येते, आपला मतदानाचा हक्क बजावते, आपलं कर्तव्य बजावते, त्यामुळे एक त्यांच्या प्रती असलेली आपली आदराची भावना व्यक्त करण्यासाठी म्हणून supriya sule त्यांची भेट घेण्यासाठी गेल्या होत्या, इतकंच.
बिलकुल. आणि supriya sule या त्यांना भेटायला ज्या घरी गेल्या काटेवाडीच्या, तिथे ajit pawar आणि सुनेत्रा पवार दोघंही नाहीयेत. ते बारामतीमध्ये सहयोगमध्ये राहतात आणि आशाताई ज्या आहेत अजित पवारांच्या मातोश्री, त्या काटेवाडीच्या या घरी राहतात. तिथं अजित पवारही राहतात आणि तिथेच आशाताई पवारही राहतात. मात्र ajit pawar आणि सुनेत्रा पवार या दोघांपैकी कुणीही घरी नव्हतं जेव्हा supriya sule या त्यांना भेटायला गेल्या. कदाचित त्यांनी एकमेकांची फोनवरून चौकशी करूनही ही भेट जी आहे ती नियोजित केलेली असावी, कारण सुप्रिया सुळेंना इतर तालुक्यांमध्ये पुढे जायचं असल्यामुळं त्या आशाताईंना भेटायला आल्या असाव्यात असं समजतंय.
बरं वैभव, थोडंसं लाईनवरती असेच राहा आमच्यासोबत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी, आपले सहकारी अमित मोडक सुद्धा आहेत. अमित, आता वैभव म्हणाले की आता ही भेट घेण्याच्या मागे supriya sule यांची काय खेळी असावी, म्हणजे हे आपण खरं तर तर्क लावू शकतो, वेगवेगळे तर्क लावले सुद्धा जातील, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
हा श्वेता, आता याला खेळी म्हणायचं की टायमिंग साधलं असं म्हणायचं, असे वेगवेगळे प्रश्न आपण याच गोष्टीबद्दल बोलू शकतो. परंतु हे अत्यंत सिम्बॉलिक आहे की सुप्रिया सुळेंनी जाऊन अजितदादाच्या घरी जाणे, तिथे भेटायला कोणाला गेल्या होत्या, अजितदादा नव्हते तिकडे, हे सर्व प्रश्न एकीकडे. परंतु आज जेव्हा अजितदादाचा एक बाईट आला होता की मी पुढच्या उमेदवाराला शुभेच्छा देणार नाही, त्यानंतर अजितदादा आपल्या आईसोबत पोहोचले तिकडे आणि त्यानंतर सुप्रिया सुळेंनी जाऊन भेट घेणं, एक प्रकारे मला असं वाटतं की हे आजच्या दिवशी मतदारांवर इफेक्ट करणार आहे का, हा पण प्रश्न आपण विचारला पाहिजे वैभवला. वैभव, या पूर्ण घटनेचा काय परिणाम होऊ शकतो? अजूनही मतदान सुरू आहे.
वैभव, आवाज येतोय तुम्हाला?
येतोय, आवाज येतोय श्वेता.
हां हां. अमित मोडक यांचं म्हणणं आहे की अजूनही मतदान सुरू आहे, त्यामुळे supriya sule यांना खरं तर अजित पवारांनी सकाळी सांगितलं होतं की मी काही समोरच्या उमेदवाराला शुभेच्छा देणार नाही, मात्र तरी देखील एक मनाचा मोठेपणा म्हणून supriya sule यांनीही घेतलेली भेट ही मतदानावरती कसा इफेक्ट करू शकते?
ही इलेक्शन जी आहे बारामतीची, ही इलेक्शन परसेप्शनची आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. प्रतिमा ज्या आहेत, ज्या प्रतिमा रंगवल्या जात आहेत निवडणुकीमध्ये, त्याच्यानुसार मतदान जे आहे ते दोलायमान राहत आहे सततपणे. भावना जी आहे त्या भावनेच्या संदर्भामध्ये.
आणि आता